शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे आवक होती चारशे चाळीस क्विंटल, तर कमीत कमी कापूस भाव होता सात हजार एकशे ऐंशी रुपये, ते जास्तीत जास्त कापूस भाव होता अकोट येथे सात हजार सातशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. शेतकरी मित्रांनो, काल सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार चारशे पासष्ट रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, काल सेलू येथे सरासरी कापूस भाव होता सात हजार तीनशे पासष्ट रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. शेतकरी मित्रांनो, काल परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार एकशे दहा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, काल परभणी येथे सरासरी कापूस भाव होता सात हजार चारशे चाळीस रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.